नाही, शांत. एका कासऱ्यानं नुसता न- बांधायचा सोडायचा एका कासऱ्या.
शांत आहे. बरं, म्हणजे अजिबात कुणाला मारत नाही, काय नाही काय. अं, तुम्ही म्हटलं राहुल दादांचा पण फोन आलेला तुम्हाला, तर त्याबद्दल काय सांग, काय म्हणाल नेमके?
काय नाही, ते म्हणले ते पळू.
नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पेडगाव मैदानामध्ये आलेलो आहोत आणि अ, जी मुलाखत आपल्याला मागच्या आठवड्यात घेता आली नाही, घरणिकीचा राजा, आपण लेंगरे गावापर्यंत गेलेलो, परंतु अ, अंधार झाल्यामुळे मुलाखत घेता आली नाही. तर अ, मुलाखत शेवटपर्यंत पहा. तर अ, बाबा परिचय द्या आपला पहिला.
परिचय बाळासाहेब नामदेव माने घरणी.
बाबा, आपलं राजा एवढं नाव करतोय महाराष्ट्रभर, तर त्याबद्दल काय सांगाल?
का तर ज्याच्यापाशी पळ आहे, धमक आहे, तो पळतच राहणार आहे.
अ, सुरुवातीला लहान आपल्या घरच्या गाईचा खोंड आहे ना तो, तर कसा घडला त्याबद्दल काय सांगाल?
हा, घरच्या. काय नाही, शिकवला पहिल्यांदा नेऊन फडात झोपला एवढंच, बाकी काही नाही.
अच्छा,
गडीवला नाही, काय नाही त्याला. आम्ही असं म्हणजे रनिंग देऊन किंवा पळवून त्याला रेसल द्या हे असलं काही केलेलं नाही आम्ही, आणि आता बी करत नाही आम्ही.
तर पहिलं आठवणीतलं मैदान काय कुठलं सांगाल? पहिलं मैदान कुठलं खेळलेलं तुम्ही?
पोळकोटीच.
पुळकोटीचं मैदान, तिथे एक नंबर केलेलं, दोन केलेलं.
नाही, दोन केला.
बर.
हो.
अ, बाबा, सुरुवातीला अडचणी येत होत्या म्हणजे पायऱ्यासाठी वगैरे, आता समोरून फोन येत आहेत की बाबा आम्हाला बैल द्या, तर त्याबद्दल काय सांगाल?
होय. कसं आहे, जसं माहिती भरपूर दिल्या, पण जसं बैल उजेडात येईल तसं मग समोरनं फोन येतात.
म्हणजे भरपूर वायदी पण दिलेली आहे तुम्ही. हा, अच्छा.
त्याच्या अगोदर कोणी म्हणजे येत नसते जवळ आपल्या. आपली वस्तू ज्या वेळेला पळेल त्यावेळेला मग ती येते ती.
सुरुवातीच्या काळात काय अडचणी आल्या? म्हणजे तुमचं एवढं गरीब परिस्थिती असून तुम्ही बैल सांभाळताय, चांगल्या पद्धतीने सांभाळलाय लहानपणीपासून, तर काय अडचणी आल्या त्याबद्दल काय सांग?
अडचणी अडचणी भरपूर तशा आल्या. काय वेळेला म्हणजे मिळालं नाही, काय मिळेल, काय वेळेला नाही मिळेल, अशा परिस्थितीतनंच केलं हे.
बर. आणि राजाचं एक वैशिष्ट्य आहे की अजून गाईचं दूध पितो तो, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आता बंद झाला, बंद झाला, बंद झाला आता.
बर बर, मी एक व्हिडिओ बघितला त्यामध्ये.
नाही नाही, बंद झाला आता.
बर, मी म्हटलेला मथुर बरोबर आपल्याला एकदा पळवायचा आहे बैल, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, पळू की आपण काय.
अं, तुम्ही म्हटला राहुल दादांचा पण फोन आलेला तुम्हाला, तर त्याबद्दल काय सांग, काय म्हणाल नेमके?
हं? काय नाही, ते म्हणले ते पळू.
बर.
हा, बाकी काय नाही.
कुठं काय काय कुठं पळवू काय?
हा, तसं काय ठरलेलं नाही, ठरलेलं नाही तसं, पण कुठं तरी पळू.
फोन आलता पण.
हम्म.
आता ह्याचं खुराकात वगैरे कसं काय असतं काय?
फरकच काय आहोत, डाळ एवढंच, आणि त्यात वाईस गव्हाचं पीठ मिसळायचं न दहा अकरा पोळी एका टायमाला, जास्त नाही
बर. अं, म्हणजे काय असेल ते खातो, तसं काय नाही त्याचं.
का. हो
अजून काय सांगाल राजाबद्दल? म्हणजे संपूर्ण घरणी की तुम्ही म्हटलं मगाशी तसं गाड्या भरून घरणी की माणसं, तर त्याबद्दल?
होय होय, या लागले, होय या लागले, आले असतील, आले ते समजे.
बर.
दोन्ही बोलेरो, दोन बोलेरो भरून आले त्या पळ बघायसाठी नुसतं.
म्हणजे संपूर्ण आटपाडी तालुक्याचं नाव महाराष्ट्रभर केलं असंच म्हणावं लागेल.
हा, केलं केलं.
आणि राजा नुसतं राजा नाही म्हणत त्याला, घरणिकीचा राजा म्हणतात, म्हणजे अख्खं गावाचं नाव घेतात.
गावचाच सर्वांचं सहकार्य आहे, त्यात काही एकाच आहे असं नाही ना.
म्हणजे बर, आता त्याचं म्हणजे सराव वगैरे काहीच देत नाही तुम्ही त्याला, म्हणजे कुठलं पळ वगैरे नाही का काही नाही?
काय सुद्धा देत काय नाही. हिथनं न्यायचा घरी बांधायचा आणि घरनं सोडायचा आणि फडावा जायचा.
आत्तापर्यंत वायदी, आता मागची मुलाखत बघितलीच असतील माणसाने, तर वायदी वगैरे किती दिली आत्तापर्यंत, मग त्याबद्दल काय सांगाल?
हा, काय वायदी बरीच झाली असेल हो. वायदी तसे पाच सात लाख रुपये तरी गेला असेल.
होय का? म्हणजे एवढ्या हलाखीची परिस्थिती असून खर्च किती येतो तुमचा हा एका अड्ड्यावर, त्याबद्दल काय सांग?
तीस ते पस्तीस हजार येत.
तीस ते पस्तीस हजार. म्हणजे बैल आणा, वायदी कुठली असेल ते द्या.
हा, वायदी
बर,
पोर असते ते माग.
पोरं आहे ते समजे आहे ते ना, तीस ते पस्तीस हजार खर्च येतो.
हा.
म्हणजे बैल सांभाळणं ही काय सोपी गोष्ट नव्हे.
नाही. जसं जाईल तसं शक्यतो म्हणजे आपला पळालेलाच आहे.
बर, आता
जरी मार पडला गाडी तरी सुद्धा आपण म्हणजे कमी पळालेला नाही.
म्हणजे तुमचं नाव त्यानं कुठेतरी चर्चेतच आणलेलं आहे असंच म्हणावं लागेल.
हा हा, चर्चेत आणलं.
आता बाबा महत्वाचं, बर,
माझं एकट्याचंच नाही, ह्याच्या मागं सर्वांचं सहकार्य आहे. ते काय एकट्याचं नावाचं नाही इथं काय
घरी कसा स्वभाव आहे त्याचा, काय?
नाही. शांत एका कासऱ्यानं नुसतं बांधायचा सोडायचा एका कासऱ्यात.
शांत आहे. बर, म्हणजे अजिबात कोणाला मारत नाही, काय नाही काय नाही.
नाही, बायका माणसांनी त्याची म्हणजे देखभाल करायची.
खरा चर्चेत बैल कधी आला इंदापूरच्या मैदानात, इंदापूरचं सेमी, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हा, काय नाही, हाय आता ते हारजीत ही राहतेच राहते काय
हरजीत होत असते तरी पण जेव्हा बैल झोपायला खाली जात होता तर तेव्हा वाटलेलं का आपला म्हणजे बैल एक नंबर करेल, त्याबद्दल काय सांगाल?
नाही. तसं तसं काय नाही, पण आपण जरी पडलो किंवा मार खाल्ला तरी थोडक्यात मार खाणार एवढंच.
बर,
म्हणजे येईल लय फरकानं मार खावा असं काय नाही.
म्हणजे असं मोठ्या फरक. गाडीचा ड्रायव्हर वगैरे कोण असते आपले?
ड्रायव्हर काय प्रत्येक फडा वेगळाच असतो.
वेगळेच असतात.
हो, ते काय एक ड्रायव्हर आम्ही नाही ठेवलेला.
बर, हे जे वैशिष्ट्य काय सांगाल, म्हणजे पळण्याचे वैशिष्ट्य काय सांगाल, म्हणजे कसा आहे तो, सुट्टीला जास्त पळतो का मधल्यात आल्यावर पळतो?
आहे कसं आहे, सुट्टीपासून ते शेवटपर्यंत हाय त्या स्पीडनंच पळतो.
हम्म, हाय त्या स्पीडने पळतो.
हो,
आता वय किती आहे ह्याचं काय?
वय दोन वर्ष.
दोन वर्ष. बाबा आत्ता जर समजा गरीब शेतकऱ्यानं वगैरे बैल तुम्हाला मागितलं पायऱ्याला तर तुम्ही द्याल का? म्हणजे तुम्हाला जी वेळ आली, म्हणजे तुमचे ज्यावेळेस सुरुवातीला तुम्हाला पैरे वगैरे भेटण्यास अडचण येत होते, तर त्याबद्दल काय सांगाल, म्हणजे गरीब शेतकऱ्यांना द्याल का तुम्ही बैल?
हम्म कसं आहे, गरीब शेतकऱ्यात जर वासरू किंवा बैल पळत असेल तर देऊ अवश्य,
म्हणजे त्याच्या मापाचा असेल तरच तुम्ही देणार.
तर देऊ. हा हा, त्यांना
हां, म्हणजे आपल्या पण बैलाचं कुठेतरी नाव खराब नाही.
नाव राहील, त्याचं बी नाव होईल.
हां, हायेस्ट मागणी किती आली आतापर्यंत, काय सांगेल?
तीस.
तीस लाख रुपये तरी दिला नाही बैल हा.
नाही.
नक्कीच तुमचं प्रेम आहे बैलावर, लहानपणीपासून तुम्ही सांभाळलाय आणि आ- आत्ता कुठंतरी नावारूपास आलाय बैल आणि इथून पुढं तुमचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर नक्कीच करेल.
हा. आता
आणि घरनिकी गावचा राजा हा नक्कीच अ, चांगल्या बैलांबरोबर पण पळताना दिसेल.
हा
आज पण बावऱ्या आहे शेवाळ्या आबांचा.
चांगल्या बरोबर बोलतोय आज.
धन्यवाद.